घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प पूर्ण करण्याबाबतची माहिती पटलावर ठेवणे.
सभापती महोदय, अकोला शहरातील घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प पूर्ण करण्याबाबत तारांकित प्रश्न क्रमांक 21932 उपस्थित करण्यात आला होता. सदर प्रश्नाचे उत्तर देताना तसेच कॉम्प्युटर लवकरात लवकर घेण्यासंदर्भात निर्देश दिले होते, त्याचा कालावधी सदनाच्या पटलावर ठेवला जाईल असे विधान परिषद सभागृहास आश्वासित केले आहे.
त्याच्यानंतर लगेच
याबाबतची माहिती मी पटलावर ठेवण्याकरता सादर करत आहे.
अधिक माहिती सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आली. काय म्हणायचे कायंदे ताई, तुम्हाला काय बोलायचं बोला.
अजून एक आहे ना.
कायंदे ताई बोला. कायंदे ताई बोला.
सभापती महोदय, प्रश्न क्रमांक 5399.
नाही नाही नाही, काय तुम्हाला म्हणायचं काय? प्रश्न उत्तराचा तास संपलेला आहे.
नाही नाही, मग 5-10 मिनिटं वाढवा ना प्लीज. तुम्ही अनेकदा असं वाढवलेलं आहे.
प्रश्न उत्तराचा तास संपलेला आहे. आता तुम्ही सर्वजण सन्माननीय सदस्य यावरती विचार करा की आपले दररोज चारच प्रश्न होत आहेत. मला वाटतं की या संदर्भामध्ये मूळ प्रश्नावर बोललं पाहिजे. त्यामुळे तुमचा प्रश्न पाचवा जवळ येऊन झाला नाही हे बरोबर असलं तरी आता आपण पुढे गेलो आहोत.
सन 2023 तिसरे हिवाळी अधिवेशनात नागपूर महानगरपालिका CVC नियमांना डावलून होत असलेली निविदा प्रक्रिया यासंबंधी नियम 92 अन्वये अर्धा तास चर्चा उपस्थित केली होती. सदर अर्धा तास चर्चेच्या उत्तराला मी या संदर्भातील माहिती आता माझ्याकडे नाही, मी ती पटलावर ठेवण्यात येईल असे विधान परिषद सभागृहात आश्वासित केले होते. या संदर्भातली माहिती मी पटलावर ठेवतो.
अधिक माहिती सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आली.
कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे. माननीय मुख्यमंत्री आशिष शेलार.